नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोहोळ विद्युत वीज कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन शहराध्यक्ष रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
यावेळी हनुमंत पांडुरंग खांडेकर,
खांडेकर, धीरज कसबे, पुष्पाताई गायकवाड, स्मिताताई राजगुरू, संजय ओहोळ सोनटक्के आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना
पांडुरंग खांडेकर.
मीटर कारण नसताना तुम्ही गोरगरीब जनतेवर का लादताय?
सांगितले की.
जे पहिले मीटर होते त्या पहिल्या मीटरवरती जे बिल येत होतं ते आमच्याकडं आता नजीम इस्माईल पठाण यांच्याकडं महिन्याला तीनशे पन्नास हजार रुपये तीनशे पन्नास रुपये बिल येतं आहे, ते आज साडेतीन हजार बिल येतं आहे. बुद्धभूषण लेले यांचं सातशे ते साडेसहाशे रुपये बिल येत होतं, त्यांच्याकडे आज अकरा हजार रुपये बिल आलं आहे. आशिष खरात यांचे चारशे रुपये बिल येत होतं महिन्याला, त्याचं आज सात हजार रुपये बिल आहे. हे कुठल्या पद्धतीचं बिल चालू आहे? कारण ह्याच्या पाठीमागं कोण आहे? महावितरण आहे का अंबानी अदानी आहे का शासन आहे? याची सखोल चौकशी करून हे त्वरित आठ दिवसाच्या आतमध्ये मोहोळ तालुक्यातील जे काही मीटर बसवले ते काढून नाही टाकण्यात आले तर एक तीव्र पद्धतीचं आंदोलन वंचित बहुजन आघाडी यांना टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही. थोडं बोलतो. जय भीम, जय मल्हार, जय शिवराय.